वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर लोकशाही वाचवण्यासाठी खूप चांगला प्रयत्न होणार आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मरकरवाडी येथे निवडणूक म्हणजे ग्रामस्थांनी निर्णय घेतला होता पुनश्च एकदा निवडणूक करण्याचा आणि तो टेक्निकल कारणामुळे ती निवडणूक झाली नाही. परंतु तिकडून निवडून आलेले हे उत्तम जानकर विजयी उमेदवार तुतारीचे आणि राम सातपुते हे हरलेले उमेदवार BJPचे, ह्या दोघांनीही आपला राजीनामा देऊन तिकडे पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे आणि ह्या निवडणुकीमधून दूध का दूध पाणी का पाणी नक्कीच होईल. ह्याच्यामुळे ह्या दोघांनी घेतलेला जो हा निर्णय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोगाकडे त्यांनी राजीनामा दिल्यानंतर तिकडे पोटनिवडणूक बॅलेट पेपरवर होणार आहे. तर ह्या निवडणुकीमधून महाराष्ट्रामध्ये झालेले ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका कशा पद्धतीने झाल्यात ह्याचा खुलासा नक्कीच होईल.